चंद्रपूर जिल्हा परिषद समोर सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांचे धरणे आंदोलन. चंद्रपूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघातर्फे विविध मागण्यांसाठी 27 जानेवारीला जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन व साखळी उपोषण करण्यात आले. या धरणे आंदोलनात सेवानिवृत्त शिक्षकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना निवड श्रेणीच्या लाभापासून वंचित ठेवणे, शिक्षक केंद्रप्रमुख व शिक्षण वेतन आयोगाचे हप्ते तात्काळ देण्यात यावे, पेन्शन 1 तारखेला शिक्षकांच्या खात्यात जमा करण्यात यावी अशा विविध मागण्या आजच्या धरणे आंदोलनात करण्यात आल्या. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली की जिल्हा परिषद आमच्या मागण्या तात्काळ निकाली काढू शकते, मात्र त्यांच्या उदासीनतेमुळे आजही आमच्या मागण्या प्रलंबित आहेत. यावेळी धरणे आंदोलनाला आमदार किशोर जोरगेवार यांनी भेट देत समस्या लवकर निकाली काढू असे आश्वासन दिले. आमदार जोरगेवार यांच्या समक्ष जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी विवेक जॉन्सन यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 30 जानेवारीपासून जिल्हा परिषदेसमोर समस्या निकाली लागेपर्यंत साखळी उपोषण करणार असा इशारा देण्यात आला.
जे आम्ही धरणे आंदोलन लावलेलं आहे ते जिल्हा परिषद सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक केंद्र प्रमुख आणि शिक्षण विस्तार अधिकारी समाविष्ट असणारी आमची चंद्रपूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाचा आहे. आम्ही जे सेवानिवृत्त झालेले जे आमचे शिक्षक बंधू, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी आहेत, यांच्या ज्या समस्या आहेत ह्या बऱ्याच कालावधीपासून जिल्हा परिषदेकडे प्रलंबित आहेत. जर जिल्हा परिषदेने त्या मनावर घेतल्या तर अगदी 15 दिवसात सुटू शकतील अशा ह्या समस्याही जवळपास 8-10 वर्षापासून रेंगाळत ठेवलेल्या आहेत. याला पूर्णतः प्रशासन हे निष्काळजीपणाचं लक्षणातून दिसून येत आहे. आमचे बांधव आज 90 वर्षापर्यंत, 100 वर्षापर्यंतचे सभासद असूनही आजच्या या धरणे कार्यक्रमाला त्यांना येण्याची जी पाळी आलेली आहे ही फक्त आपल्या CO साहेब, EO साहेब, लेखाधिकारी आणि सामान्य प्रशासन विभागांच्या म्हणजे निष्काळजीपणामुळे आलेली आहे. तुम्ही त्या समस्या सुटतील या दृष्टीने चारही विभागातले लोक एकत्रित बसून आणि संघटनेच्या प्रत्येक तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांसोबत ही चर्चा लावून त्या त्या तालुक्यांचे प्रश्न सुटण्याच्या दृष्टीने गट शिक्षणाधिकारी, BDO साहेब, CO साहेब, शिक्षणाधिकारी, लेखाधिकारी आणि सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी यांची पूर्ण एकत्रित सभा घेऊन या सर्व प्रश्न किंवा मागण्या मार्गी लागतील या दृष्टीनं आम्हाला सहकार्य करावं आणि योग्य योग्य पद्धतीने त्या निपटारा लावून आमच्या कोणत्याही सेवानिवृत्त बांधवांना पुन्हा अशी पाळी येऊ देऊ नये अशी आमची प्रशासनाला नम्र विनंती.